शहादा तालुक्यात ग्रामपंचायत अधिकाऱ्यांचे श्रमदान, वनराई बंधारा उपक्रमातून जलसंधारणाचा आदर्श. सविस्तर वृत्त असे की, शहादा तालुक्यातील ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी आज एक प्रेरणादायी उपक्रम राबवित श्रमदानातून जलसंधारण विकासाच्या दिशेने हा संदेश दिला. नागझिरी ग्रामपंचायतीच्या हद्दीत वनराई बंधारा उभारण्याचे काम ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या सामूहिक श्रमदानातून पार पडले. ग्रामीण भागातील जलसंधारण व शाश्वत विकासाचे महत्त्व अधोरेखित करणारा हा उपक्रम प्रत्यक्ष कृतीत उतरल्याने आदर्श निर्माण झाला आहे. हा उपक्रम माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नमन गोयल यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शहादा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री संजय सोनवणे व सहाय्यक गटविकास अधिकारी श्री विकास राठोड यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. श्रमदानात सहभागी अधिकारी: कुवरसिंग नाईक, नारायण पवार, संतोष पाडवी, किशोर वळवी, रमेश गावित, मनोज पाडवी, गणेश चोरे, लालसिंग कोकणी, चंद्रसिंग ठाकरे, सुरेश कोकणी, वामन पाडवी, मुकुंद चोरे, अजय वसावे, भरत गोटम, मनसाराम सोनवणे तसेच गावातील रोजगार सेवक. वनराई बंधाऱ्याचे लाभ: 1. जलसाठ्यात वाढ. 2. भूजल पातळीमध्ये सुधारणा. 3. शाश्वत शेतीला चालना. 4. गावाच्या सर्वांगीण विकासाला गती. ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या सामूहिक पुढाकारातून राबविण्यात आलेला हा उपक्रम शासनाच्या जलसंधारण अभियानाला बळ देणारा ठरला असून ग्रामीण विकासाचा एक प्रेरणादायी आदर्श निर्माण करण्यात आला आहे. SK public voice न्यूजसाठी शहादा तालुका प्रतिनिधी प्रफुल्ल साने यांचा खास रिपोर्ट.